नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी शहरामध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य माणसं विचारत आहे. आणि टेंभुर्णीमध्ये असणाऱ्या हायफाय एरिया म्हणजे शीतलनगर, या शीतलनगरमध्ये टेंभुर्णी पोलीस व राहुरी पोलिसांची संयुक्त कारवाई. काय प्रकरण आहे ते आपण पाहणार आहोत. राहुरी पोलीस ठाणे, जिल्हा अहिल्यानगर येथील पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती की तीन इसम हे लोकांना एक लाख रुपयाच्या मोबदल्यात दोन लाख रुपये किमतीच्या कोऱ्या नेट नोटा देत आहेत. ऐशी अशी माहिती मिळाल्यावरून राहुरी पोलिसांनी त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे मोटरसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेथील वरील तेहतीस वरील तीन इसमांना पकडून त्यांचे नाव पत्ता विचारता त्यांचे नावे पप्पू उर्फ प्रतीक पवार, राहणार अर्जुननगर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, राजेंद्र कोंडिबा चौगुले, राहणार कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, तात्या विश्वनाथ हजारे, राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. तीन इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे भारतीय चलनी नोटांमध्ये हुबेहूब दिसणाऱ्या दोन लाख रुपये किमतीच्या नकली नोटा मिळून आल्या. त्यावरून त्यांच्याकडून त्यांच्याविरुद्ध राहुरी पोलीस ठाणे रजिस्टर नंबर सातशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मुरकुटे हे करत आहेत. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपी क्रमांक एक याने टेंभुर्णी येथे राहत असल्याचे सांगितले. त्यावरून तपास अधिकारी पोलीस निरीक्षक संदीप मुरकुटे हे तपासकामी स्टाफसह टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे येऊन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या सदरची हकीकत सांगितली. तेव्हा पोलीस निरीक्षक नारायण पवार हे स्वतः राहुरी पोलीस स्टेशनकडील तपास अधिकारी, अंमलदार तसे ठाणेकडील स्टाफसह शीतलनगर येथे जाऊन आरोपी आरोपीने सांगितलेल्या त्यांच्या राहत्या घरी छापा टाकला असता सदर ठिकाणी बनावट नोटा, मशीनचे साहित्य, त्यामध्ये प्रिंटर, वेगवेगळे कागदपत्र, शाही, मशीन, रोख रक्कम चौसष्ट लाख तीस हजार रुपये व साहित्य मिळून आले. तसंच सदरच्या नोटा छापणेकामी लागणारे तीन लाख रुपयांचे साहित्य मिळून आले. ते पंचासमक्ष जप्त केले आहे. सदर प्रकरणी राहुरी पोलीस स्टेशनचे येथे गुन्हा दाखल असल्यामुळे सदरचे साहित्य राहुरी पोलीस स्टेशन यांच्याकडे जमा करण्यात आले आहे. टेंभुर्णी शहरात नेमकं चाललंय तरी काय असा सवाल सर्वसामान्य जनता करीत आहे. एकीकडे महागाई वाढते, त्याचबरोबर झटपट श्रीमंत होण्यासाठी हा डाव केला जातोय. एकीकडे तस्करी केली जाते आणि आता तर टेंभुर्णी शहरामध्ये नोटाच छापल्या जातात.